निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो, हा बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ, बोला ताई.
मी आता तुमचाच अनुभव ऐकत होती.
हो का? अच्छा अच्छा.
हो, स्वयंपाक करत करत.
हा. अच्छा, स्वयंपाक चालू आहे.
हो, उपवास आहे ना म्हणून थोडं.
हा हा. आज कसला उपवास?
श्री स्वामी रविवार आज असतो.
हो, अरे वा. हा हा.
श्री स्वामी समर्थ ताई, मी साताऱ्यातून बोलते, नाव वगैरे काही सांगत नाही.
बरं बरं.
आमची जॉईंट फॅमिली आहे. मला थोडंसं डिप्रेशन आलं होतं.
अरे बापरे!
थोडंसं घरातलं वादविवाद वगैरे, घरातलं काय असं सांगितलं की मिस्टरांना पटत नसायचं.
हा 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 हा.
मग ती म्हणायचं तर समजून घ्यायचं असं तसं. आमची आई असायची स्वामी समर्थांच्या ह्याच्यात जाळ्याची वगैरे.
हा हा. हा.
मग तिने मला सांगितलं स्वामी समर्थांचं नाव घे. मग मी नाव घेत राहायची.
हा, बरोबर.
त्याच्यामुळे मला म्हणजे मला असं आत्महत्या करायचं सुद्धा असं वाटत होतं.
अरे बापरे!
की असं सारखं वादविवाद असं असणार डिप्रेशन मध्ये, घरातलं असं वातावरण वगैरे असलं ना, जॉईंट फॅमिलीमध्ये कसं असतं, ही कोण म्हटलं काय म्हटलं, मग आपल्या माणसालाच आपण सांगणार ना.
असा नाही विचार करायचा बेटा कधी. हं, हं. हं, हं, हं. हो, हो, हो. हो.
मिस्टर म्हणायचे कशाला काय वाट जास्त हे करायचं, जेवढं जॉईंट फॅमिली असेल तेवढा आपला म्हणजे हे असतो, एकत्र कुटुंब करून प्रगती होती.
हं, हं.
विभक्त राहिले की प्रगती होत नसती.
हां, हां, हां.
असा मिस्टरांचा विचार. आणि मिस्टर आमचं एकदम देव माणूस, कुणी जरी काय जरी म्हटलं तरी कधी म्हणा कुठली गोष्ट घेणार नाही, नाहीतर जाऊन दे जाऊन दे जाऊन दे असं म्हणणार, मलाच म्हणणार राहून कशाला देतेस असं म्हणणार.
हो का? हो. हां. हां, हं.
मग त्याच्यामुळे मग मी पण म्हणायची ना, मिस्टरांना सांगायची की असं असं आहे, असं तुम्ही का बोलत नाही सा, असं बोलतेत मला वगैरे. मग ती म्हणायचं ते जाऊन दे, नको ध्यान देऊ. मग अशामुळे आमच्यामध्ये पण वाद निर्माण व्हायचे हळूहळू.
हां. अरे!
मग मग आमची मम्मीला मग वगैरे म्हटलं ना, मग मम्मी म्हणायची की देवाचं नाव घे, असं नाव घे, बघ फरक पडतोय ना.
हं. हां.
तर मी पण तसंच करायचे. मग त्यामुळे आम्हाला हे झालं.
अरे वाह! हं.
हळूहळू आमच्या जवळच्या पाहुण्यानीच हा गेले होते ते अक्कलकोटला.
हं.
मग आम्ही फोटो आणायला सांगितला. मग फोटो आणल्यानंतर मग 2-3 वेळा असं झालं की फोटो म्हणजे जायचं सगळं येणं व्हायचं, पण फोटोच विसरायचा.
हां, हां, हां.
मग आम्ही म्हटलं काय स्वामीच काय आमच्या घरी यायचं नाही का काय?
हां, हां.
मग असं म्हटलं.
<chuckles>
मग एक दिवस असं आलं की ती फोटो घेऊनच आमचं मिस्टरच आलं.
हं.
मग हां.
अरे वाह!
मग फोटो वगैरे आणलं. मग मिस्टरांना पण असं काही काही गोष्टी पटत नाही त्यासारखं नाव घेतलेलं किंवा हे म्हटलेलं.
हं,
मग जरा म्हणते सारखं मग असं काय वादविवाद झालं की असं म्हणायचं ती देवच फेकून देईन, असंच करीन, तसंच करीन असं म्हणायचं.
हं.
असं त्यांची असं पण असं ती देवांना मानतेत की, पण लय पण असं म्हणलेलं केलेलं त्यासनी चालत नाही ना.
अरे बापरे! हां, अति नको कुठलंच.
असं मग कधी-कधी हे करायचं हां. मग तसं हळू-हळू मग मग त्यांचं पण आम्हा करायला लागलं की सेवा नाही ती काय बोलायचं मग व्यवस्थित झालं.
हां,
मग कधी-कधी मग असं हे बोललं केलं की मग असं जास्तच मोबाईल वगैरे मध्ये व्हिडिओ ऐकतो का नाही आपण.
हं, हं. हो, हो.
मग ती त्यांना पटत नाही. जास्त सारखं-सारखं कसं काय करत बसायचं असतंय.
हां, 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 हां.
असं त्यांचं म्हणणं असतंय. सारखंच तू लावून बसतेस.
बरोबर आहे. अगदी नको. हां, अति नको.
हां, मग असं वाटायचं ना त्यांना. मग ती नाही हळू-हळू ही झालं. मग ती पण म्हणायला लागली ती कर वगैरे. मग मला पण जायचं होतं.
हं. हां.
मग 11 गुरुवार धरले होते आणि 12व्या एक इच्छा बोलून 11 गुरुवार धरले होते. मग माझी ती काही इच्छा पूर्ण झालेली नाही.
हां, हां. अच्छा.
पण माझ्याकडून पण स्वामींची सेवा कमी होते.
हं.
मला पण माहित आहे की माझ्याकडून पण सेवा होईना झाल्या.
हां, हां. बरोबर. हां,
असं पण आहे ना. मग 12वाचा अध्यायमध्ये आहेत आहेत ना बाळाप्पा काहीतरी ह्याला जातेत बघा.
हां.
संगमावर जाते आणि स्वामी समर्थ नामाचा जप करायचा. 12व्या अध्यायामध्ये असा शब्द आहे श्री स्वामी समर्थ नामाचा जप.
हो, हो, हो.
मग मी गुरुवारची पूजा म्हटली होती.
हां, हां.
मग हा हा शब्द श्री स्वामी समर्थ नामाचा जप असं म्हणतानाच बरोबर त्यावेळेसच पिवळं फुलं ठेवलं होतं वर फोटोवाचं खाली पडलं एकदम स्वामी समर्थांच्या ह्याच्यात.
हां. हं.
जणू काय मला सांगतेत की श्री स्वामी समर्थच म्हणतो.
हां. <laughs>
12व्या का 13व्या अध्यायामध्ये आहे बघा ती.
हो ना, हो ना. हां.
मी भरपूर दिवस म्हणते तुम्हाला फोन करायचा पण माझं धाडसच होईना झालंय.
का?
असंच की काय सांगू, काय सांगू, काय बोलायचं, कसं बोलायचं?
हां, हां. छोटा अनुभव आहे तरी मोठा असतो तो प्रत्येकासाठी.
मग हा
हां, मी शेअर करते बेटा आणि एकदम सुखी होणार एकदम मस्त.
हा हा thank you madam.
हां, श्री स्वामी समर्थ.
तुमचं विचार ऐकल्यामुळे सगळ्यांचा अनुभव ऐकल्यामुळे भरपूर प्रेरणा मिळते.
हां, आणि आपण स्वतःला पॉझिटिव्ह करायचं आणि जे आता मगाशी बोलली ना, असे विचार येऊ नाही द्यायचे बेटा हां, मनात.
हा हा ठीक आहे.
आणि ते मिस्टर बोलतात ते बरोबर आहे. एकत्र फॅमिलीत प्रगती होते, पण प्रत्येकाने केलं पाहिजे कष्ट, एकानेच करून नाही होत.
हा हो, ते पण आहेच की, पण असं थोडस वादविवाद ही चालतेतच की हो असं.
हं. हां, हां. ते थोडंफार दुर्लक्ष करायचं बेटा.
हा मग ते सांगते तसंच मी करते.
मी शेअर करते.
मग नाही हे होत.
हां, हां.
मी करते नंतर फोन तुम्हासनी नंतर सांगते अनुभव.
हो.
ठेवू का? श्री स्वामी समर्थ.
चालेल. हो. श्री स्वामी.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.